श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 31 मार्च या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे. तर 31 मार्चच्या आधी म्हणजे 11 मार्च ते 31 मार्च ह्या 21 दिवसांची स्वामींची अशी कोणती प्रभावी सेवा आहे की ती सेवा केल्यावर आपल्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी दूर होतील? या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या गावातून बघत आहात त्या शहराचं नाव लिहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची सेवा न चुकता दररोज कोट्यावधी भक्त स्वामी सेवा करतात. अनेक जण स्वामींशी संवाद पण रोज साधतात. आपल्या आयुष्यातील अडचणी स्वामींना सांगतात. यश प्राप्त झालं, आपल्या आयुष्यात प्रगती झाली तरी स्वामींना सांगतात. स्वामींची कृपा आपल्यावर आहे अशी मनामध्ये भावना असते आणि स्वामी आपली अविरतपणे स्वामींची सेवा सुरू ठेवतात. स्वामी चरित्र सारामृत पारायण करतात. पण जर तुम्ही स्वामी भक्त आहात किंवा स्वामी सेवेमध्ये तुम्ही नवीन आहात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचं स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसं करावं, पद्धती आणि फलश्रुती काय आहे? स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे अनेक फायदे आहेत. आपण स्वामींचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणून पारायणाविषयीची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, त्यामुळे तुम्हाला कोणतीच चिंता वाटणार नाही. पारायण आता कसं करावं, कधी करावं? स्वामींच्या सेवेला काही तसं वेळेचं बंधन नाही, पण 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे आणि आपण या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो. स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याला 21 दिवसाची स्वामी सेवा करायची आहे. प्रत्येक स्वामी भक्ताने 11 मार्च ते 31 मार्च या 21 दिवसात स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर पुरुष मंडळी सेवा करणार असाल तर 21 दिवसात 21 पारायण होतील. पण जर महिलाही सेवा करणार असाल आणि जर महिलांना या 21 दिवसामध्ये जर मासिक धर्म आला तर ही सेवा कशी पूर्ण होणार? मग तेव्हा महिलांनी या 21 दिवसात 21 पारायण शक्य नसतील तर 11 पारायण करावे, काही हरकत नाही. 11 पारायण पण करणं शक्य नसेल तर कमीत कमी 7 पारायण करावे. आता महिलांनी ही सेवा सुरू केली आणि मध्येच या 21 दिवसात मासिक धर्म आला तर 4 दिवस सेवा थांबवायची आणि मग 5व्या दिवसापासून पारायण वाचनास सुरुवात करावी. चौथ्या दिवशी पण पारायण वाचू नये. 5व्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मगच पारायण करायला बसावं. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे.
ज्यांना शक्य आहे त्यांनी या पूर्ण पारायण 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीत आपल्याला हे पोथीचं वाचन करायचं आहे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार आपल्याला संपूर्ण पोथीचं या 21 दिवसात 3 अध्याय, 3 पारायण किंवा 7 पारायण, 11 पारायण किंवा जास्तीत जास्त 21 पारायण पण तुम्ही करू शकता. पारायण करण्याच्या आदल्या दिवशी स्वामींच्या मंदिरात जायचं, केंद्रात मंदिरात जाऊन नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आणि देवासमोर ठेवून स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, मी उद्यापासून स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहे असं महाराजांना सांगायचं आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी स्वामींना प्रार्थना करायची. 11 तारखेला स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला सुरुवात करायची. पारायणाची वेळ शक्यतो सकाळी स्नानानंतर आपली जी रोजची नित्य पूजा झाल्यावर पारायण करावे. शक्यतो भोजनापूर्वी पारायण करावे. पारायण करणार आहात मग पुजा मांडणी करावी का? तर स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार आहात मग पुजा मांडणी करायची काही आवश्यकता नाही. आपण आपल्या देवघरासमोरच बसून पोथी पाटावर ठेवायची आणि पोथीची पूजा करायची. स्वामींच्या फोटो समोर बसून पोथी पाटावर ठेवायची, पोथीची पूजा करायची, फोटोची पूजा करायची किंवा मूर्तीची पूजा करायची आणि स्वामींना प्रसाद म्हणून एखादं फळ ठेवायचं किंवा साखर, दूध असं पण ठेवलं तरी चालतं. स्वामींना पिवळी फुले खूप आवडतात म्हणून पिवळी फुले स्वामींना अर्पण करावी. धूप दीप लावायचं, देवासमोर अखंड दीप प्रज्वलित करायचं, पारायण करायला बसायचं. पारायण चालू असेपर्यंत दिवा तेवत असावा. एकाच बैठकीत पारायण करावं. पारायण आसनावर बसून करायचं. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करून पोथीला वंदन करून त्यातील अर्थ नीट समजून घेणे, शांतपणे वाचन करावे. पारायण करताना घडी घडी उठू नये. वेळ निश्चित ठरवून घ्यावी, म्हणजे स्नान करून शुद्ध वस्त्र नेसावी, आपल्या कपाळी गंध लावायचा. आपली रोजची जी पूजा झाल्यावर आपण स्वामी चरित्र सारामृत पोथीची पण पूजा करायची. आपली कुलदेवता, इष्टदेवता, आपले गुरुदेव आणि श्री स्वामींचं स्मरण करायचं. पहिल्या दिवशी पारायण करणार आपण सुरुवात करणार त्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करावा कसा करावा? उजव्या तळहातामध्ये पाणी घ्यायचं. पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी अक्षदा टाकायची, एक फूल ठेवायचं आणि आपलं नाव बोलायचं. गोत्र माहिती असेल तर गोत्र बोलायचं, नाही तर कश्यप गोत्र बोलायचं. यांचा उल्लेख करायचा. आपण कोणत्या इच्छा पूर्ततेसाठी हे पारायण करत आहोत हे स्वामींना सांगायचं. अर्थात पारायणाचा संकल्प करायचा. असं सांगून ते पाणी तांबणामध्ये सोडायचं आणि नंतर ते पाणी तुळशीमध्ये टाकायचं. संकल्प करायचा म्हणजे तो उद्देश आपला सफल व्हावा म्हणून आपण स्वामींना प्रार्थना करायची.
संकल्प फक्त पहिल्या दिवशीच करायचा आहे, रोज रोज संकल्प करायचा नाही. आता पारायण करणार आहात म्हणजे थोडेफार नियम आहेत. तर नियम असे आहेत की जो व्यक्ती पारायण करणार आहे त्यांना परान्न वर्ज्य आहे, म्हणजे आपल्या घरचंच अन्न खायचं, कोणाच्याही घरचं अन्न खाऊ नये. मांसाहार कडकडीत बंद. तुम्ही सात्विक भोजन करावं. घरामध्ये शांतता असावी, वादविवाद टाळावे, कोणाचा अपमान करू नये, कोणाला वाईट शब्द बोलू नये, आपले मन प्रसन्न ठेवावे. पारायण करताना स्वच्छ वस्त्र परिधान करून मगच पारायण करायला बसावं. पारायण वाचन सुरुवात करण्याच्या आधी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि पोथीची पूजा करून पारायण वाचनास सुरू करावे. एकाग्र होऊन वाचन करावे. पारायण 12 ते 12:30, दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पारायण वाचन करू नये, कारण ही स्वामींची आणि दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून वाचन थोडा वेळ बंद ठेवावे. या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज पारायण करताना स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहे असा मनात भाव असावा. आपले चित्त प्रसन्न असावं. वाचन चालू असताना साजूक तुपाचा दिवा, अखंड दिवा तेवत ठेवावा. पारायणाचं वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला नमस्कार करायचा, फुलं व्हायची, उदबत्ती, धूप, दीप ओवाळून नमस्कार करावा. स्वामींना नैवेद्य दाखवावा. सर्वांनी सकाळ संध्याकाळ स्वामींना जो आपल्या घरात नैवेद्य स्वयंपाक होतो तो आपण सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवावा आणि तो प्रसाद सर्वांनी नैवेद्य प्रसाद आहे तो ग्रहण करावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामींची आणि दत्त महाराजांची रोज आरती न चुकता करावी. तर पारायणाचे काय फायदे आहेत आणि का करावी ही सेवा? तर श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणामुळे मन शांत होते, प्रसन्न वाटतं, मन एकाग्र होते. आपल्या मनातील नकारात्मक विचारांपासून आपल्याला मुक्तता मिळते. सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं. आपलं जीवन सुधारतं. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजयी प्राप्ती होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. विघ्न संकटातून, अडचणीतून आपली सुटका होते. शिक्षण आणि व्यवसायामध्ये यश मिळते. मनाला शांती मिळते आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. समाजामध्ये आपल्याला आदर मिळतो आणि प्रतिष्ठा आपली प्राप्त होते.
रोग बरे होण्यास किती पारायण करावे? स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे जर 7 पारायण केले तर रोग बरे होण्यास खूप मदत होते. गंभीर आजारामध्ये पण पारायणाचा लाभ होऊ शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते. घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल, खूप आजारी असेल तर त्या व्यक्तीसाठी इतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने, घरातील दुसऱ्या व्यक्तीने आजारी माणसासाठी घरात स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 7 पारायण केले तर रोगमुक्त होण्यास खूप मदत होते. मुलांच्या शिक्षणासाठी 7 पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, मुलांना अभ्यासात यश मिळतं. ज्या मुला मुलींचे विवाह होत नाही त्यांच्यासाठी एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची आवश्यकता वाढते. एक पारायण जरी केलं तरी मुला मुलींचे विवाह जुळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 11 पारायण करावे. आपल्याला जी इच्छा असेल नोकरीची, चांगली नोकरी मिळावी अशी इच्छा असेल तर त्यासाठी 11 पारायण केले तर इच्छित नोकरी मिळते. नक्कीच या पारायणाचा लाभ होतो. तरी सर्व स्वामी भक्तांनी ही 21 दिवसाची सेवा करावी. 21 दिवस शक्य नसेल तर कमीत कमी 11 दिवसात 11 स्वामी चरित्र सारामृत पारायण करा. ते पण शक्य नसेल तर 7 पारायण करा. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा आणि बघा तुमच्या जीवनात कसं सुख प्राप्त होईल. काहीच अडचणी स्वामी समर्थ महाराज येऊ देणार नाहीत. तरी या 21 दिवसामध्ये आपल्याला खूप सेवा करायची आहे स्वामींची. 21 पारायण करा, 11 करा, 7 करा, पण या 21 दिवसामध्ये तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी स्वामी सेवा तुम्ही करा आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. घरातील एका जरी व्यक्तीने पारायण केले तरी बाकीच्या सर्व व्यक्तींना या पारायणाचा लाभ होईल, सर्वांना आशीर्वाद मिळेल. तरी घरातील सर्वांनी स्वामींची सेवा करा आणि एका तरी व्यक्तीने घरातील पारायण नक्की करावे. जेवढे जास्त शक्य होतील तेवढे पारायण करा. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.